सिंगल न्यूज आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा नाईक माघा समाजसेवा मंडळ नवदुर्ग तालुका तुळजापूर जिल्हा उत्सव नगर त्याच्यामध्ये मी एकोणीसशे नव्वद पासून सदस्य आहे आणि मी आज साहेबाला निवेदन एक पत्र देण्यासाठी मी आलो होतो एकोणीसशे नव्वद पासून मी संस्थेमध्ये अध्यक्ष सदस्य म्हणून काम करत आहे एकोणीसशे नव्वद पासून ते एकोणीसशे दोन हजार सहा पर्यंत आमची संस्था आम्ही जोपर्यंत आमचे माझे अध्यक्ष होते तोपर्यंत व्यवस्थित संस्था आमची चालत होती त्यानंतर संस्थेचे अध्यक्ष बदल झाला आहेत वैभव विठ्ठल जाधव जा त्याने आम्हाला एकोणीसशे दोन हजार सहा पासून आमलात न घेता आम्हाला न विचारता न पासपूस करता मंडळ न ह्याच्यामध्ये सहमतेमध्ये न घेता त्याने स्वतंत्रपणे दोन हजार सहा पासून अधिक त्यांची दर पाच वर्षाला सभा अध्यक्षपदाची निवड होत असते तरी तरी दोन हजार सहा पासून त्यांची आम आमची आमची त्यानं हाताळणी ना करता त्यांना स्वतंत्र मनमानी कारभार करून आतापर्यंत दोन हजार पंचवीस पर्यंत स्वतः एकटे की अध्यक्षपद नसताना सुद्धा त्यांना आतापर्यंत करत आले आणि गैर समज घालत आम्हाला विचारले सुद्धा नाही आणि आम्हाला घेतले विचारात घेतले नाही स्वतः मनमानी स्वतः कारभार करून त्यांना स्वतः करत आहे त्यांना आतापर्यंत त्याच्यासाठी आम्ही वारंवार ऑफिसला पत्र देऊन दोन हजार एकोणीस पासून आम्ही पत्र समाज कल्याण अधिकारीला वारंवार महिन्याला दोन महिन्याला चार महिन्याला पत्र दिलो तरी आमच्या त्या पत्राचे आम्हाला एकही उत्तर न मिळता न देता आम्हाला संगणक म्हणून अधिकारी आणि अध्यक्ष या दोघांनी संमत करून ते आम्हाला गरीब आम्ही जरा थोडंबहत गरीब असल्यामुळे आम्हाला दाबण्याचा प्रयत्न त्यांनी केला आमच्या सहायक साहेबांनी बी आम्हाला हि केलं त्याने नहीं, नहीं आता निवेदन काय मागणी काय आता आम्हाला ती मागून करून इथून तिथून चौकशी आमची हॉईश शाळेची आणि व्यवस्थित मंडळ आमचं स्थापन करावं आणि आम्हाला जे भागातले पंधरा सदस्य आहेत त्यांनी पंधरा सदस्य हाय त्यामध्ये आम्हाला सामील करावं आणि आम्हाला त्याच्यामध्ये चौकशी करून साहेबांना पण आम्हाला जी काय नियमानुसार झालेला आहे ती खरी चौकशी करून व्यतिरिक्त अध्यक्षावर कारवाई करण्यात यावी ही आमची विनंती आहे शाळेमध्ये विद्यार्थी आता दोनशे चाळीस विद्यार्थीचा संघ आहे त्याच्यामध्ये आता सध्या स्थितीला पन्नास ते साठ विद्यार्थी शाळेत आहेत आणि संध्याकाळी मुक्कामी तेरा ते चौदा विद्यार्थी फक्त राहतात मी वारंवार साहेबाला सुद्धा सांगितलं साहे। की विद्यार्थी असे असे आहेत आणि असे असे करायला लागेल म्हणलं मी सुरेंद्राम राठोड एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव पासून मी संस्थेचा नाईक मागास सेवा मंडळाचा मी सचिव आहे परंतु ज्यावेळेस श्रीमान विठ्ठलराव जाधव होते तोपर्यंत सगळं सुरळीत चालत होता आणि दोन हजार सहा नंतर विठ्ठल जाधव एक्सपायर झाले तर नंतर त्यांचे चिरंजीव श्री वैभव विठ्ठलराव जाधव हे अध्यक्ष झाले नंतर तर्न ना त्यांनी आमची कुठल्याही प्रकारची साईन वगैरे घेतलेली नाही प्रोसिडिंग वरती ना चेक वरती ना कुठं काही ना आम्हाला त्यांच्या व्यवहाराविषयी कधीही काही माहित नाही आम्ही वेळोवेळी समाज कल्याण अधिकारीना पत्रव्यवहार करून त्यांच्या समक्ष भेटून त्यांना सांगितलं की बाई हे असं काय तर ते काही ऍक्शन कुठल्याही प्रकारचं काही ऍक्शन घेतलेलं नाही त्यांनी आता ही शाळा आहे निवासी शाळा नाईक समाज मंडळ ही शाळेचं नाव आहे आणि ही आहे नेवासी शाळा नेवासी शाळेत आहेत तर पंधराची बॉडी आहे पहिल्यापासून पंधरा पंधराची बॉडी आहे आणि त्यातले काही बॉडीचे मेंबर वारलेले आहेत म्हणजे मृत्यू झालेले आहेत तर मृत्यू झाल्यानंतर त्यातले सहा जे बॉडी मेंबर होते ते वारलेले आहेत आणि बाकीचे जे बॉडी मेंबर आहेत नऊ मेंबर त्यातले सात मेंबर माझ्यासोबत आहेत आता सध्या आणि मागील काही वर्षापासून ह्यांनी पाठपुराव करतात पण पंधरा कुठलं चेस देतात आणि अधिकारी संगणमत करून सर्व गोष्टी मॅनेज झालेल्या आहेत तिथं त्याचे पुरावे पण मी तुम्हाला लवकर दाखवणार आहे आणि हे काय गोष्टी झाल्या आहेत की ह्यांचा पाठपुरावा होता म्हणून ह्यांनी संघटनेला मदत मागितली आहे त्यामुळे मी संघटने वतीने आज निवेदन दिलेलं आहे मी पण स्वतः निवेदन दिलेलं आहे दोन्ही निवेदन आज आम्ही एक सध्या देण्यासाठी इथं आलो आहे साहेब काही कार्याने मी मीटिंग मध्ये गेलेले आहेत तर आमची काही चर्चा हो झाली नाही त्यांच्यासोबत पण आज पत्रकार बांधवला एवढंच गोष्ट आहे की शाळेत दोनशे चाळीस विद्यार्थ्यांची मान्यता आहे तिथे विद्यार्थी कुठल्या स्वरूपात राहत नाहीत आणि अनुदान एवढ्या मोठ्या संख्येने तिथं अनुदान येत आहे त्याची कुठलीही न चौकशी करता काय करता वारंवार यांनी वार पत्र व्यवहार करते पण ह्यांना कुठल्याही स्वरूपाची दाद दिली नाही कारण की ह्यांनी अंगठेबाजू किंवा यांची बॉडीवर शिक्षण कमी असल्यामुळे ह्यांना दाद देणार नाही ह्यांना कागदाला कागद कागदाला कागद असे जोडून दिले एवढे ठोस पुरावे असून शाळेत तपासणी केलेली असून सुद्धा कुठलाही पाठपुरावा झाला नाही आता आपले तुळजापूरचे माजी बीड साहेब हे स्वतः इथं अधिकारी म्हणून आलेले आहेत तर त्यांच्याकडनं आशा निर्माण झाली आम्हाला की त्यांनी काहीतरी याच्यावर मार्ग काढतील आणि जे काही गोष्टी आहेत मार्ग काढतील आणि ह्याच्यात कुठला तरी अर्थ होईल आणि ह्यांची चौकशी लागल याचे पूर्व पुरावे जे आहेत आम्ही तुम्हाला दाखवणार आमची एवढीच मागणी आहे मागणी एवढी सांगतो मागणी एवढीच आहे की ह्या संदर्भात जे आम्ही पत्र व्यवहार केलेत त्या नियमानुसार तुम्ही ही चौकशी लावा चौकशी निष्पन्न होते त्या अधिकाऱ्यावर तुम्ही फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करा फौजदारी स्वरूपाचा जर गुन्हा दाखल नाही केला तर संघटनेच्या वतीने ऑफिस समोर आम्ही तीव्र आंदोलन किंवा आमगा सारखे आंदोलन आम्ही करणार आहे की भ्रष्टाचार झाला संदर्भात पुरावे प्रशासनाला सगळे पुरावे त्यांच्या त्यांच्या लेखी स्वरूपात त्यांच्याकडनं पत्र व्यवहार आलेले आहेत त्यांच्याकडनं पत्र व्यवहार आले ते सुद्धा पुरावे आहेत आणि लवकरात लवकर आमचं फक्त एवढं मान्य आता सर नवीन आले त्यांनी तपास करू द्या तपासात त्यांच्याकडनं काय येतं हे बघून आम्ही स्वतः पत्रकार परिषद घेऊन सगळे स्य। पुरावे माझे पुरावे सोबत जातात सध्या हे घेऊन मी आलोय साहेबांना पण सगळे पुरावे त्यांच्या ऑफिसला सगळे पुरावे आहेत तरी अधिकारी किती पाठीशी घालू शकतात हे आम्हाला बघायचंय अधिकारी किती पाठीशी घालवतात आणि किती पैसे ताकद जिंकते का न्यायाची ताकद जिंकते ही आम्हाला गोष्ट बघायची कारण एवढे पुरावे असताना सुद्धा तुमची कुठली कारवाई होत नाही याचा अर्थ काय मागणी मान्य नाही तर भूमिका काय झालं आमची मागणी मान्य नाही झाली तर आम्ही सामूहिक आत्मधन त्यांच्या ऑफिस समोर करणार 嗯。